नमस्कार भक्तजन हो, आज आपण ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसाराचा आठवा अध्याय. एक असा अध्याय जिथं नम्रता, भक्ती आणि संत महिमेचं विलक्षण दर्शन घडतं. हा अध्याय सांगतो मच्छिंद्रनाथांच्या अयोध्या प्रवासाची कथा, जिथं एक राजा संतांना न ओळखून अहंकाराने वागतो आणि शेवटी भक्तीच्या तेजानं देवस्वरूप दर्शन प्राप्त करतो. मच्छिंद्रनाथ आपली दिव्य यात्रा करत करत आता पोहोचले होते अयोध्या नगरीत, श्रीरामांच्या पवित्र भूमीत. शरयू नदीच्या काठी त्यांनी स्नान केलं, ध्यान केलं आणि मग मनात गाढ भाव घेऊन श्रीराम मंदिराकडे निघाले. पण मंदिरात त्यावेळी अयोध्येचा राजा पाशुपत आपल्या दरबारासह पूजा करत होता. राजा आत असल्यामुळे द्वारपालांनी इतरांना प्रवेश दिला नाही. मच्छिंद्रनाथ जेव्हा मंदिराच्या द्वाराजवळ पोहोचले तेव्हा द्वारपालांनी त्यांना थांबवलं. राजा आत आहेत, कोणीही जाऊ शकत नाही. मच्छिंद्रनाथांनी नम्रतेने सांगितलं, बाबा, मी फक्त दर्शन घेऊन जाईन, अर्थाला नको. पण द्वारपालांना त्यांचा तेजोमय चेहरा समजला नाही. ते उलट संतावर कठोर शब्द फेकू लागले. मच्छिंद्रनाथ काही बोलले नाहीत, फक्त शांतपणे दूर झाले. त्यांच्या डोळ्यांत करुणा होती, पण अंतर्मनात एक विचार उभा राहिला. या भूमीवर अहंकार वाढला आहे, भक्तिभाव हरवला आहे. त्यांनी आपल्या योगदृष्टीनं पाहिलं, राजाचा अभिमान आणि सेवकांचा अहंकार दोन्ही एकाच मुळातून आले होते. मग त्यांनी संत स्वभावानं निश्चय केला, या राजाला भक्तीचा खरा अर्थ शिकवायचा. त्या रात्री राजमहालात एक विलक्षण प्रसंग घडला. राजा पाशुपत आपल्या आसनावर बसलेला होता, पण अचानक त्याचं शरीर जमिनीला चिकटलं. तो उठायचा प्रयत्न करतो, पण शकत नाही. सभेत गोंधळ माजतो. वैद्य येतात, मंत्रोच्चार होतात, पण काही उपयोग होत नाही. राजा भयभीत होतो. त्याचं मन आत्मपरीक्षण करू लागतं. मी कुणाचा अपमान केला का? त्याला प्रश्न पडतो. त्याचा ज्ञानी मंत्री म्हणतो, महाराज, काल एका संताला द्वाराबाहेर थांबवलं गेलं होतं. कदाचित त्यांच्यामुळेच ही लीला घडली असेल. राजा नम्र होतो आणि सेवकांना सांगतो, त्या संताला शोधा, त्यांच्या पुढे मी शरण येतो. दुसऱ्या दिवशी राजाचे दूत मच्छिंद्रनाथांना शोधून आणतात. राजा नतमस्तक होऊन क्षमा मागतो, नाथा, माझ्या अज्ञानामुळे मी अपराध केला. मच्छिंद्रनाथ शांतपणे म्हणतात, राजन, संतांचा अपमान म्हणजे स्वतःच्या अंतःकरणाचा अपमान. पण तुझं पश्चात्ताप खरं आहे. देव तुझ्यावर कृपा करतील. इतकं बोलून त्यांनी आपल्या हातातलं विभक्तास्त्र प्रकट केलं. ते मंत्रोच्चार करतात आणि क्षणातच राजाचं शरीर मोकळं होतं. राजा आनंदाने उठतो. त्याच्या डोळ्यांत कृतज्ञतेचे अश्रू येतात. राजा म्हणतो, नाथा, तुम्ही कोणत्या सिद्ध शक्तीने हे केलंत?
मला तुमचा खरा स्वरूप कळाशावा असं वाटतं. मच्छिंद्रनाथ म्हणतात, राजन, भक्ती, संयम आणि नम्रता हीच खरी शक्ती आहे. या तिन्हींच्या आधारावरच संताचे सामर्थ्य उगम पावतं. राजा विनंती करतो, नाथा, मला श्रीरामाचे दर्शन व्हावे अशी माझी प्रार्थना आहे. मग मच्छिंद्रनाथांनी आपल्या योगशक्तीने दिव्य अस्त्रप्रयोग सुरू केला. त्यांनी प्रथम धूम्रास्त्र सोडलं. क्षणात आकाश काळोखानं भरलं, सूर्यकिरणं हरवली आणि संपूर्ण दिशांमध्ये धूर पसरला. सूर्यदेवांना वाटलं, कोणत्या क्षत्रियाने हे अस्त्र सोडलं आहे? ते रुष्ट झाले आणि प्रत्युत्तरादाखल वायू अस्त्र सोडलं. मच्छिंद्रनाथांनी तत्क्षणी पर्वतास्त्र प्रकट केलं. त्यातून निर्माण झालेल्या पर्वतशक्तींनी वायूला रोखून धरलं. सूर्यदेवांनी त्यावर वज्रास्त्र सोडलं आणि त्या पर्वतांना चिरडून टाकलं. त्यानंतर मच्छिंद्रनाथांनी ब्रह्मास्त्र सोडलं. त्यांच्या असंख्य प्रतिमा आकाशात उमटल्या. सूर्यदेव गोंधळले, कोणता खरा मच्छिंद्रनाथ हे ओळखू शकले नाहीत. आणि अखेर मच्छिंद्रनाथांनी निर्णायक अस्त्र सोडलं, वाताकर्षण अस्त्र. या प्रचंड शक्तीने सूर्यदेवांचा श्वास रोखला गेला, त्यांचा रथ ढासळला आणि अखेर सूर्यदेव पृथ्वीवर कोसळले. सूर्यदेव पडताच पृथ्वी जळू लागली, जलाशय उकळू लागले, वातावरण दाहक झालं आणि सृष्टी विनाशाच्या उंबरठ्यावर आली. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महादेव सर्व देवतांसह मच्छिंद्रनाथांसमोर आले. ते नम्रतेने म्हणाले, नाथा, सूर्यांशिवाय सृष्टी नाश पावेल. कृपा करून त्यांना मुक्त करा. मच्छिंद्रनाथ म्हणाले, मी सूर्यदेवाला मुक्त करीन, पण माझ्या दोन अटी आहेत. पहिली, राजा पाशुपताला श्रीरामांचे साक्षात दर्शन व्हावे आणि दुसरी, सूर्यदेव माझ्या शबरी विद्या मंत्रांमध्ये सहाय्यक राहतील. देवतांनी त्या अटी मान्य केल्या. मच्छिंद्रनाथांनी वाताकर्षण अस्त्र परत घेतलं. सूर्यदेव पुन्हा तेजोमय झाले आणि आपल्या रथावर आरूढ झाले. क्षणात आकाशात दिव्य तेज फाकलं, मंद सुवास पसरला आणि त्या प्रकाशातून प्रकट झाले स्वयं भगवान श्रीराम आणि लक्ष्मण. राजा पाशुपत भावविवश होऊन नतमस्तक झाला. त्याच्या डोळ्यांतून अश्रू झरले. त्याला जाणवलं, आयुष्यभर जे साध्य करायचं होतं ते आज या क्षणी प्राप्त झालं आहे. श्रीराम स्मित करून म्हणाले, राजा, ज्यांना संतांचा आदर आहे त्यांना आम्ही नेहमी साक्षात दर्शन देतो. मच्छिंद्रनाथ विनम्रतेने म्हणाले, प्रभू, या राजावर आणि अयोध्येवर नेहमी कृपा राहो. श्रीराम आशीर्वाद देतात, तू जिथं जाशील तिथं भक्तीचं बीज रुजेल. त्या दिवसानंतर राजा पाशुपत पूर्णपणे बदलला. त्याच्या राजवाड्यात दररोज संतांचे आगमन होऊ लागले. अयोध्या पुन्हा भक्तिभावाने न्हावून निघाली. मच्छिंद्रनाथ काही दिवस तिथं राहिले, आणि मग पुढील यात्रेसाठी निघाले. हा होता नवनाथ भक्तिसाराचा आठवा अध्याय, जो आपल्याला शिकवतो की संतांचा आदर म्हणजे देवभक्तीचा सर्वश्रेष्ठ मार्ग. अहंकाराने देव दूर जातात, पण नम्रतेने ते स्वतः प्रकट होतात. म्हणूनच म्हणतात, ज्यांच्या अंतःकरणात संतांप्रती श्रद्धा आहे त्यांच्याजवळ देव कायम वास करतो. श्री गुरुदेव दत्त.